आधीच पाय उचलू नका, आधी चालत राहा. जेव्हा पण आपण गाडी उचलतो तेव्हा ॲक्सिलेटर हळूहळू देत जायचं आहे आणि पाय लगेच वर घ्यायचे नाहीत, चालत चालत जायचं लेफ्ट राईट करत. गाडीचं ॲक्सिलेटर कंटिन्यू राहणार तेव्हाच गाडी स्ट्रेट जाणार आहे. ॲक्सिलेटर वाढवत वाढवत कंटिन्यू जाऊ दे गाडी चालत चालत. लक्ष समोर, ॲक्सिलेटर कंटिन्यू देत देत जाऊ दे.
हे एकच नंतर काय होते काय माहिती.
<laughs> बॅलन्स गेला तरी मला गाडी कंट्रोल करता येते एवढं लक्षात आहे ना, मग जाऊ दे ना गाडी, न घाबरता ॲक्सिलेटर वाढवत जाऊ दे गाडी. ॲक्सिलेटर आपण कंटिन्यू ठेवलं आणि गाडी सरळ जाते लक्षात आलं की मग गाडीचं ॲक्सिलेटर लॉक करून त्याच ॲक्सिलेटरने पुढे न्यायचा प्रयत्न करायचा. ॲक्सिलेटर कमी केलं किंवा ब्रेक घेतलात तर गाडी जाग्यात थांबणार आहे, बॅलन्स नाही बनवू शकणार आपण. ॲक्सिलेटर हळूहळू वाढवत कंटिन्यूच जायचं आहे. बघा, जेव्हा गाडी ॲक्सिलेटर कंटिन्यू ठेवलेला आहे, गाडी स्ट्रेट चाललेली आहे, परफेक्टली बॅलन्स बनलेला आहे. हा ऑलरेडी बनलेला असतो पण आपण घाबरून गाडी थांबवतो.